नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज माझ्याकडे शिल्लक राहिले थोडेसे गाजर होते. चला तर म्हणलं खिसून बनवण्यापेक्षा आज वेगळं काहीतरी आणि कमी कष्टामध्ये आणि छान पदार्थ कसं बनवायचं ते तुम्हाला मी सांग. तर काय करायचं, गाजर हव्या त्या आकारामध्ये, लहान मोठ्या आकारामध्ये जसं जमेल तसं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे, सहज जरी फर्स्ट टाईम कोणी बनवतं बिलकुल बिघडणार नाही आणि परफेक्टच आणि चांगलंच बनवून तयार होईल. आता ह्या ठिकाणी मी आज अशा पद्धतीनं गाजर कट करून घेणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहता नक्की एक कमेंट करून सांगा की मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या भागापर्यंत पोहोचत आहे. चला गाजर तर आता बोलता बोलता कट करून झालेला आहे. आता आपण गॅस चालू करूया. तर गॅस चालू केल्यानंतर गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला मोठी कढई ठेवायचं किंवा पातेलं ठेवलं तरीसुद्धा चालते. आता ह्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. एक ग्लास इतकं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यावरती एक स्टँड ठेवायचे आणि त्यावरती आपण ठेवलेली आहे एक चाळणी ठेवलेली आहे आणि जे गाजर आपण कट करून घेतलेले आहेत ना ते आपण ह्यात टाकून देणार आहोत. आता एकदम स्टीम करून घ्यायचं आहे, पाण्यात टाकायची गरज नाही. अगदी आपण ह्या चाळणीवरती ठेवून जरी स्टीम करून घेतलं तर अगदी छान मऊसर आपलं गाजर बनवून तयार होतं, किसण्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला पुढे सांगेन चव येण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. आता ह्या ठिकाणी गाजर छान आपले स्टीम झालेले आहेत, अगदी छान मऊसर झाले आहेत. आपल्याला चेक करायचे आहे, अगदी छान कट होत आहेत, म्हणजे आपले गाजर जे आहेत ते छान स्टीम झालेले आहेत. आता एखाद्या कढईमध्ये काढून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी काय केले मी, दूध जे आहे ते पंधरा ते वीस मिनटाकरता चांगलं उकळलेलं आहे, म्हणजे चांगलं एक वाटी इतकं तरी दूध ह्यात कमी झालेलं आहे, इतकं छान घट्टसर झालेलं आहे बासुंदीसारखं. आता हे उकळलेलं दूध आपण ह्या गाजरामध्ये टाकलेलं आहे. आता काय करायचं, एक दोन मिनटाकरता आपल्याला फक्त उकळू द्यायचं आहे, कारण गाजर तर वाफलेले आहेत आणि दूधसुद्धा उकळलेलं आहे, त्यामुळे दोघांनाही चव अगदी छान आहे. फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी एक पाच मिनटाकरता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर छान आता वाफ लागलेली आहे आणि एकमेकात मिक्स झालेले आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आता, एखाद्या मॅशरने आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे. पाहू शकता दूध अगदी घट्ट झालेलं आहे, बासुंदी म्हणलं तरीसुद्धा चालते, इतकं छान चव आलेली आहे दुधाला. तुम्ही ह्यात खवा टाकलं तर दूध उकळण्याची सुद्धा गरज नाही. आता ह्या ठिकाणी आपण दोन मिनटाकरता झाकून ठेवलेलं होतं आणि गॅस मीडियम ठेवलेला होता. दोन्ही आता व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. फक्त काय करायचं आहे, मॅशरने आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचे किंवा तुम्ही मिक्सरला मोठं मोठं दर्दीत वाटून घेतलं थंड करून तरीसुद्धा चालते, पण बिलकुल भांडे भरवायची गरज नाही. ह्या ठिकाणी पटकन हे मॅश होतं, कारण ती छान मऊ झालेले गाजर आहेत. कमी कष्टामध्ये अगदी पाच ते सात मिनिटामध्ये तुम्ही हा हलवा बनवू शकता, इतका सोपा आहे आणि सहज कोणालाही बनवता येणार आहे. पाहू शकता या ठिकाणी गाजर छान मऊ झालेले आहेत आणि मॅशसुद्धा झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी पुढील आपल्या पदार्थ टाकून घ्यायचे. तर ह्या ठिकाणी तुम्ही गूळ टाकलं तरीसुद्धा चालतो, पण ह्या ठिकाणी मी साखरच टाकणार आहे. आता एकजीव झालेला आहे, घट्टसरसुद्धा झालेला आहे. तुम्हाला कितीपत घट बनवायचे तितक्या वेळ तुम्ही गॅस मीडियम ठेवू शकता. आता ह्या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे.
आता इथे काय करायचं आपल्याला, अर्धी वाटी इतकी मी साखर टाकून घेतलेली आहे, कारण दूध अगदी छान चविष्ट असल्यामुळे साखर ही कमीच लागते. थोडीशी वेलची पूड साखर टाकून वाटलेली ती अर्धा चमचा टाकले. थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, नाही टाकले तरीसुद्धा चालतात. आता काय करायचं आपल्याला, एक दोन मिनटाकरता आणखीन गॅस चालू करायचा, जे की साखर विरघळेल आणि दोन्ही चव एकत्र होईल आणि चविष्ट आपला halwa बनून तयार होईल. एक दोन मिनिट आपण गॅस चालू केलेला आहे. तर फटाफट आपला हा halwa आपण मिक्स करून घेऊया आणि खाण्यासाठी आपला halwa जो आहे तो तयार झालेला आहे. चला तर आपण आता ह्यामध्ये आवर्जून एक पदार्थ आणखीन आपल्याला टाकायचा आहे, ते म्हणजे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. एक चमचा इतकं मी ह्या ठिकाणी घट्टसरच साजूक तूप टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला गॅसवरून कढई जी आहे ती खाली घ्यायची आहे. चला तर खाण्यासाठी आपला halwa तयार झालेला आहे. आपण एखाद्या बाउलमध्ये halwa काढून सुद्धा घेतलेला आहे. रंगसुद्धा छान आलेला आहे, तुम्हाला सुद्धा विश्वास बसणार नाही. खिसून करण्यापेक्षा सुद्धा कमी मेहनतीमध्ये असा halwa तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमचा halwa कसा झाला. मी टेस्ट करून पाहिन आणि तुम्हाला लगेच सांगेन. चला तर खूप चविष्ट halwa बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.